अर्थसंकल्पीय सभेसाठी सन्माननीय माननीय विभाग प्रमुख तसेच पत्रकार बंधूंनो, सर्वांचे स्वागत आहे. सन माननीय प्रशासक महोदय यांच्या संमतीने अर्थसंकल्पीय सभेला सुरुवात करतो. सन 2024-25चे सुधारित व सन 2025चे मूळ अंदाजपत्रक पत्रकासाठी जमा व खर्चाच्या अंदाजाचे विवरणपत्र सादर करणे. माननीय मुख्य लेखाधिकारी महोदय यांनी माननीय प्रशासक महोदय यांना विवरणपत्र सादर करण्याची विनंती करतो. तत्पूर्वी त्यांनी त्यांचं स्वागत करावं असं मी त्यांना विनंती करतो. सन 2024-25 चे सुधारित व 25-26चे मूळ अंदाजपत्रक मुख्य लेखाधिकारी महोदय यांनी माननीय प्रशासक महोदय यांना सादर करावं असं मी त्यांना विनंती करतो.
महानगरपालिकेचे सन 2024-25चे सुधारित आणि 25-26चे जमा व खर्चाचे मूळ अंदाजपत्रक आज आपण स्थायी समितीच्या समोर वाचन करीत आहे. या बैठकीस उपस्थित सर्व अधिकारी, त्याचबरोबर जमलेले शहरातील आपले पत्रकार बंधू, मी आपल्यासमोर जे आपलं बजेट तयार केलेलं आहे प्रशासनाने ते मी सगळ्यासमोर याचं वाचन करतो. जळगाव शहर महानगरपालिका आयुक्त मी ज्ञानेश्वर ढेरे आज हे आपलं जे 24-25चं सुधारित आणि 25-26चं जमा खर्चाचं मूळ अंदाजपत्रक महाराष्ट्र महानगरपालिका अधिनियमातील कलम 95 अन्वये मी जळगाव शहर महानगरपालिका आयुक्त म्हणून सन 2024-25 या आर्थिक वर्षाचे जमा व खर्चाचे सुधारित व सन 25-26 या आर्थिक वर्षाचे मूळ अंदाजपत्रक उपरोक्त तरतुदीनुसार स्थायी समिती प्रशासक यांच्याकडेच मान्यतेस सादर करणे आवश्यक आहे. याप्रमाणे सद्यस्थितीत 17/9/2023 रोजी सन्माननीय सदस्यांचा कालावधी संपुष्टात येऊन कामकाज शासनाकडील आदेश 15/9/23 अन्वये प्रशासक पाहत आहेत. या अनुषंगाने अधिनियमातील तरतुदीनुसार स्थायी समितीकडे म्हणजेच प्रशासक यांच्याकडे सन 2024-25 या आर्थिक वर्षाचे जमा व खर्चाचे सुधारित व सन 25-26 या आर्थिक वर्षाचे मूळ अंदाजपत्रक सादर करण्यात येत आहे. जळगाव शहर महाराष्ट्र राज्यातील अत्यंत झपाट्याने वाढणारे शहर असून लोकसंख्या वाढीचा वेग व नागरीकरण विचारात घेता शहरातील नागरिक सुविधावर दिवसेंदिवस ताण वाढत आहे. या दृष्टिकोनातून महानगरपालिकेचे अंदाजपत्रक एक महत्त्वाचा घटक असून त्या माध्यमातून नागरिकांच्या सोयीसुविधा अपेक्षा पूर्ण करण्याचा महानगरपालिकेचा प्रयत्न असणार आहे. अंदाजपत्रक वास्तववादी, परिपूर्ण, लेखा सिद्धांतानुसार वर्गीकरण व परिणामकारक असणे हे अत्यंत महत्त्वाचे आहे. अंदाजपत्रात तपशीलवार आर्थिक नियोजन व नियोजनाची माहिती असणे आवश्यक आहे. जळगाव शहरातील वाढत्या समस्या व पायाभूत सुविधेचा ताण विचारात घेता त्यावर मात करून उपाययोजना करण्याची मोठ्या प्रमाणात निधीची आवश्यकता आहे. जळगाव महानगरपालिकेचे महसुली उत्पन्न व खर्च दायित्व पाहता अर्थसंकल्पीय अंदाज तयार करताना किमान आवश्यक नागरी सुविधा उपलब्ध करून देणे मोठे आव्हान आहे. महापालिकेच्या महसुली उत्पन्नाच्या वसुलीवर भर देऊन ते पूर्ण करावे लागणार असून प्रशासन त्यासाठी सातत्याने प्रयत्नशील आहे. सन 2024-25 या आर्थिक वर्षात सुधारित अर्थसंकल्प तयार करताना उत्पन्नाच्या अतिशय सूक्ष्म बाबीचा विचार करून प्रत्यक्ष प्राप्त होणाऱ्या उत्पन्नाचा विचार करून जमा रकमेत कोणतीही अवाजवी वाढ न करता तसेच विभागाचा कामनिहाय आढावा, प्रलंबित दायित्व व नव्याने प्राप्त प्रस्ताव, मंजुरी व त्यावर होणारा खर्च यांचा सविस्तर विचार करून उत्पन्न व खर्चाचा अंदाज करण्यात आलेला आहे. सन 2025-26 या आगामी आर्थिक वर्षात जळगाव शहरातील सौंदर्यीकरण, शहरातील वाहतूक व्यवस्था याकरिता शहरात आवश्यक ठिकाणी नव्याने सिग्नल यंत्रणा कार्यान्वित करणे, शहरातील वाढीव हद्दीत दिवाबत्ती व्यवस्था कार्यान्वित करणे, पर्यावरणाच्या दृष्टिकोनातून प्रदूषण कमी करण्याकरिता नागरिकांसाठी ट्री बँक यासारखा उपक्रम राबवणे, घनकचरा व्यवस्थापन, मलनिसारण यासारख्या योजना सुरळीत कार्यान्वित करणे, तसेच अमृत योजनेअंतर्गत शहरातील पाणीपुरवठा 24/7 सुरळीत करणे इत्यादी नागरिकांसाठी सुविधा देण्याच्या दृष्टिकोनातून प्रशासन प्रयत्नशील आहे. सर्व तक्रारी ऑनलाईन नोंदवणे व त्यांचे तातडीने निराकरण करणे तसेच डिजिटायझेशनच्या माध्यमातून सेवाची माहिती नागरिकांच्या देण्याचा प्रशासनाचा मानस व प्रयत्न आहे. जिल्हा नियोजन समितीच्या माध्यमातून नागरी दलित वस्ती सुवर्ण जयंती नगरोत्थान अभियान, नाविन्यपूर्ण योजना, नागरिक दलित वस्ती सुधारणा या योजनामधील सन 24-25 मधील मंजूर झालेल्या निधीमधील कामे व सन 2025-26 मध्ये पूर्ण करण्याचे नियोजन करण्यात आलेले आहे. तसेच सदर शासकीय योजनासाठी पुढील सन 2025-26 या आर्थिक वर्षात प्राप्त होणाऱ्या निधीच्या अनुषंगाने नियोजन करण्यात येणार असून त्यासाठी लागणाऱ्या अनुज्ञेय महानगरपालिका हिस्सा रकमेसाठी देखील एकत्रित तरतूद अंदाजपत्रकात करण्यात आलेली आहे. आपलं सन 2024-25 या आर्थिक वर्षाचे सुधारित अंदाजपत्रक जर बघितलं तर आपलं हे 924-25चे मूळ अंदाजपत्रक 981 कोटी 47 लाख एवढं आहे आणि तेच आता 24-25चे सुधारित अंदाजपत्रक आपण 802 कोटी 63 लाख असं करण्यात आलेलं आहे. सन 2025-26 या आर्थिक वर्षाचे मान्य आयुक्तांचे मूळ अंदाजपत्रक आपण त्याच्यात जर बघितलं तर आरंभीची शिल्लक 71 कोटी आहे, महसुली जमा 432.42 कोटी आहे, भांडवली जमा 600 कोटी 91 लाख आहे, एकूण 1247 कोटी 15 लाख असं बजेट करण्यात आलेलं आहे. त्यामध्ये महसुली खर्च 480 कोटी 54 लाख आहे, भांडवली खर्च 599 कोटी 14 लाख आहे आणि अखेर शिल्लक जे धरलेले आहे ते 10 कोटी 98 लाख आहे आणि एकूण असं ते 1247 कोटी 15 लाखाचं बजेट करण्यात आलेलं आहे. यामध्ये आपण महसुली शिल्लक 4 कोटी 95 लाख, भांडवली शिल्लक 3 कोटी 53 लाख आणि इतर किरकोळ असं धरून एकूण 10 कोटी 98 लाखाचं असं शिलकी बजेट आपण बनवण्यात आलेलं आहे. यामध्ये मालमत्ता कर, दुकानगाळा भाडे, नगररचना विभाग, पाणी पुरवठा, मलनिस्सारण अशा घरकुल योजना, सर्वांसाठी घरे योजना, घनकचरा व्यवस्थापन, विद्युत विभाग, परिवहन विभाग, ई गव्हर्नन्स व व्यवस्थापन, समाज विकासमध्ये महिला व बालकल्याण विभाग, दिव्यांग कल्याण निधी, आर्थिक दुर्बल घटक, बेघर निवारा अशा योजनासाठी आपण भरीव खर्चाची तरतूद ठेवण्यात आलेली आहे. आणि अशा पद्धतीने आपलं बजेट 10.98 कोटी म्हणजे 10 कोटी 98 लाख असं शिलकी बजेट आहे आणि बजेट हे 1247 कोटी 15 लाख असं बनवण्यात आलेलं आहे. यामधील सन 2025-26 या आर्थिक वर्षात महसुली व भांडवली लेखाशीर्षाखाली काही खर्चाची तरतूद करण्यात आली आहे, ते ठळक मी वाचून दाखवतो. मालमत्ता कर, पाणीपट्टी कर मोडीचे IGR प्रणालीशी इंटिग्रेशन करणे 1 कोटी, तसेच गाळा भाडे, नुकसान भरपाई, परवाना फी, मनपा मालमत्ता संगणकीकरणासाठी 1 कोटी रुपये तरतूद ठेवलेली आहे. विद्युत विभागात LED पथदिवे बसवणे, सौर ऊर्जा याच्यासाठी 5 कोटी 25 5 कोटी 25 लाख अशी तरतूद आहे. नाले स्वच्छतेकामी 2 कोटी, दवाखाने विभागासाठी औषध खरेदी करणे, उपकरणे, श्वानदंश लस यासाठी 35 लक्ष खर्च आहे. साथीचे रोग, मलेरिया, संसर्गजन्य रोग यासाठी औषध उपकरणासाठी 45 लक्ष तरतूद आहे. स्मशानभूमी दुरुस्तीसाठी 60 लाख आहे. बालगंधर्व कली नाट्यगृह व्यवस्था व दुरुस्ती 10 लक्ष आहे. सार्वजनिक उद्यान व्यवस्था व दुरुस्ती 2 कोटी, प्रशासकीय इमारत व्यवस्था 5 कोटी 55 लक्ष, रस्ता व्यवस्था व दुरुस्ती 5 कोटी 50 लक्ष, स्वच्छतागृह व्यवस्था दुरुस्ती 40 लक्ष, गटार व्यवस्था दुरुस्ती 30 लक्ष, पुतळे व्यवस्था व दुरुस्ती 12 लक्ष, शहरात दिशादर्शक फलक बसवणे 25 लक्ष, आर्थिक दुर्बल घटक मागासवर्गीय कल्याण कक्षासाठी 2.5 कोटीची तरतूद आहे. महिला व बाल कल्याण निधी 2.5 कोटी, दिव्यांग कल्याणसाठी 2.5 कोटी, क्रीडा साहित्य, क्रीडा स्पर्धा यासाठी आपण महानगरपालिकेचा वर्धापन दिन साजरा करणे यासाठी 45 लक्ष तरतूद आहे. मनपा मिळकती सर्वेक्षण करणे, व्हॅल्युएशन करणे 80 लक्ष, पर्यावरण सुधारणा, नवीन झाडे लावणे 75 लक्ष, आपत्ती व्यवस्थापन 15 लक्ष, डिजिटल शाळा करणे, आदर्श शाळा करणे, शाळेचा दर्जा उंचवणे 13 लक्ष, शाळा इमारत दुरुस्ती संरक्षण भिंत 1.5 कोटी, नगरसेवक पदाधिकारी कर्मचाऱ्यांना प्रशिक्षण देणे 45 लक्ष, नगरसेवक स्वेच्छा निधी प्रभाग विकास समितीसाठी 6 कोटी रुपये ठेवलेले आहे तरतूद. कर्मचारी वर्ग यांना सातवा वेतन आयोग फरक देणे 18 कोटी रुपये, निवृत्ती वेतनधारक सातवा वेतन आयोग फरक 6 कोटी, नवीन गटार योजना 6 कोटी, नवीन स्वच्छतागृह बांधणे 1 कोटी, नवीन बगीचे 50 लक्ष, नवीन इमारत फायर स्टेशन 5 कोटी, नवीन रस्ते 16 कोटी, रहदारी सुखसुविधा 2 कोटी, नवीन फायर वाहन आरोग्य वाहन खरेदी 4 कोटी, ई गव्हर्नन्ससाठी 1.5 कोटी, भूसंपादन मोबदला 21 कोटी, नवीन विद्युत पोल उभारणे, नवीन लाईट व्यवस्था 1.25 कोटी, गुरासाठी पाण्याची हौद गाव गाळ बांधणे 10 लक्ष, प्रमुख नाले संरक्षण भिंत बांधणे 1 कोटी, पाणी शुद्धीकरणासाठी 2.5 कोटी, नवीन पाईपलाईन दुरुस्तीसाठी 5.5 कोटी, शासन सुविधा योजनेसाठी मनपा हिस्सा म्हणून 31 कोटी, पाणी पुरवठा योजनेसाठी मनपा अनुदान म्हणून 13 कोटी 55 लक्ष अशी आपण खर्चाच्या तरतुदी किंवा नियोजन केलेलं आहे. तर अशा पद्धतीने हे आपण सुधारित आणि चालू वर्षाचं मूळ अंदाजपत्रक आपल्यासमोर मी वाचन केलेलं आहे.